नमस्कार. हो, कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वरसगाव धरण या ठिकाणी आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय, हे संपूर्ण वरसगाव डॅम आहे, धरण आहे आणि आपण त्या धरणाच्या भिंतीवरती आहोत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वरून भिंतीवरून धरण कसं दिसतं. अतिशय सुंदर असणारं हे धरण. तुम्ही मागं हे धरण आहे, ही धरणाची भिंत आहे आणि या ठिकाणी ह्या ज्या कोठ्या तुम्हाला दिसतात, झूम करून दाखवतो, हे वीज निर्मिती करण्यासाठी बसवलेला हा प्रोजेक्ट आहे. याचं धरणाच्या भिंतीच्या खाली हा प्रोजेक्ट असतो, आपल्याला दिसणार नाही, बघूयात, झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, ही धरणाचं खालची पाणी जाते तिथली हे ठिकाण आहे आणि ही नदी आहे जी पुढं जाऊन खडकवासला धरणाला मिळते, हीच ती नदी आहे आणि इथून हे पाणी भिंतीतून सोडलं जाते. ही ती भिंत आहे, बघू शकताय तुम्ही. वीज निर्मितीचा प्रकल्पसुद्धा या धरणावरती आहे, जो तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, हा वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प आहे. याच्या पलीकडे हे पानशेत गाव आहे, हे तुम्ही झूम करून दाखवतो. या ठिकाणी पानशेत गाव आहे, कुरण आहे, कुरण गाव आहे ते, आणि इकडे पानशेत आहे, असं आता दिसणार नाही झाडीमधून. अतिशय सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे. ही शासनाच्या इंग्रजांच्या काळातल्या धरण निर्मितीच्या वेळेच्या कोठ्या आहेत, राहण्यासाठी बहुतेक त्याचा उपयोग केला जात असावा. आणि हा पलीकडचा परिसर आहे. या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, सुंदर असा डोंगर. या डोंगराच्या पलीकडं या ठिकाणी लवासा सिटी जी आपण पाहतो ती लवासा सिटी आहे. पलीकडं महाड हायवे आहे, मुळशी आहे पलीकडच्या साईडला, मावळ तालुका सुरू होतो याच डोंगराच्या पलीकडे. आणि हा असा प्रकल्प, धरणालगतची ही भिंत आहे, बघू शकताय तुम्ही, ही भिंत आहे धरणालगतची. झूम करून तुम्हाला दाखवतो. अतिशय सुंदर असा परिसर, सह्याद्रीच्या उंचच उंच पर्वतरांगा तुम्ही पाहू शकताय. आणि हे आहे वरसगाव धरण, जे मी तुम्हाला दाखवतो त्या भिंतीवरून. तुम्ही कधी पाहिलं नसेल तर खास तुमच्यासाठी अतिशय सुंदर असा परिसर, सुंदर असं ठिकाण. अजून धरणाची पातळी पूर्ण भरलेली नाही, कारण म्हणावा असा पाऊस झालेला नाही. पाऊस लवकरच सुरू होईल अशी आशा आहे. जून महिना चालू आहे, जून, जुलै, ऑगस्ट हे पावसाचे दिवस असतात. अजून तरी निदान पाऊस सुरू झालेला नाही, लवकरच पाऊस सुरू होईल. त्या अगोदर आपण फेरफटका मारण्यासाठी किंवा पाण्याची पातळी पाहण्यासाठी या ठिकाणी दौरा केलेला होता. आणि या धरणावर कुणालाही सोडलं जात नाही हे महत्त्वाचं आपण समजून घेतलं पाहिजे. पण आपली रिक्वेस्ट केल्यामुळं की बाबा छोटासा आमच्या चॅनलवरती आम्हाला या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांसाठी, सबस्क्रायबरांसाठी एक छोटासा व्हिडिओ बनवायचा आहे, त्यामुळं आपल्याला सोडलं नाही तर असं कुणालाही या ठिकाणी सोडलं जात नाही, याचीसुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला देतो. कारण बरेचसे लोक हौशे नवशे गवशे काय करतात, उंच कटाड्यावरून खाली डोकवतात, धोका निर्माण होतो. बरीचशी मुलं व्हिडिओ बनवण्यासाठी, रील्स बनवण्यासाठी कुठलंही टोकाचं पाऊल उचलतात, म्हणून ते उचलू नये किंवा अपघात दुर्घटना घडू नये यासाठी कुणालाही सोडलं जात नाही. म्हणून आपण खास रिक्वेस्ट करून या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत शासनाची लोकंसुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांच्यासोबत आलेलो आहोत. पाठीमागं पाटबंधारे मंत्री विखे पाटील साहेब यांनी दौरा केलेला होता, त्यांच्यासोबतसुद्धा आम्ही होतो. त्याच दौऱ्यामध्ये या धरणामध्ये प्रचंड गाळ साठलेला आहे आणि तो गाळ मशिनरीच्या साहाय्याने काढला जावा. त्या ठिकाणची जी माती आहे गाळ मिश्रित, ती शेतीसाठी वापरली जाते. शेतीसाठी चांगला तिचा फायदा होतो, कारण ती उपजाऊ माती असते, म्हणून त्या मातीचा गाळ काढून उपयोग केला जातो. अशी ही माती आहे. आणि हे आहे डॅम परिसर, धरणाची भिंतीवरचा तुम्ही बघू शकता एक फोर व्हीलर जातो. या ठिकाणी दोन्ही साईडला भिंतीवरती सुरक्षा रक्षक असतात, गार्ड असतात. कुणालाही या अशा भिंतीवरती सोडलं जात नाही, हे सुद्धा समजून घ्यावं. आणि धरणाचा परिसर तुम्ही बघू शकता, खूप उंची आहे, उंच आहे हे ठिकाण आणि अतिशय जबरदस्त व्ह्यू या भिंतीवरून पाहायला मिळतोय. सुंदर आणि नयनरम्य दृश्य तुम्ही या ठिकाणाहून पाहू शकता. आपण नेहमी नेहमी म्हणत असतो लोकांना फिरायला आलं पाहिजे. बऱ्याच लोकांना आपण आव्हानसुद्धा करतो की निसर्गरम्य वातावरणामध्ये स्वच्छ हवेच्या ठिकाणी आपल्याला जर मन निर्मळ ठेवायचं असेल किंवा आनंदी ठेवायचे असेल तर आपण हा डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या ठिकाणी आपण फिरायला आलं पाहिजे आणि अशा नयनरम्य दृश्यचा आनंद आपण घेतला पाहिजे, ठिकाणांचा आपण आनंद घेतला पाहिजे. आपल्याला मोह आवडत नाही, मोह आवरत नाही, म्हणून आपण नेहमी नेहमी अशा ठिकाणांना भेटी देतो आणि आवर्जून आपल्या फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपण आपल्या लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो की कशा पद्धतीनं निसर्ग आहे, कशा पद्धतीनं कोणकोणते पॉईंट आहेत, काय पाहावं, कुठं जावं, कशा पद्धतीने जावं, कुठली काळजी घ्यावी, हे नेहमी सांगण्याचा, मांडण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न आपण करत असतो.
आणि आज हा खास करून व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की तुम्ही जर निसर्गप्रेमी असाल, तुम्हाला जर निसर्गाच्या सानिध्यात फिरायला आवडत असेल तर तुम्हीसुद्धा आलं पाहिजे आणि अशा ठिकाणांना भेटी दिली पाहिजे, हीच या ठिकाणी अपेक्षा करतो. तुम्हाला कसं वाटलं हे ठिकाण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगायला विसरू नका. चला बाकी ठेवू का? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.